पुणे टीम एक पथनाट्य सादर करते आपल्यासमोर. देवा भालेराव दिग्दर्शित खरा तो एकची धर्म या पथनाट्याचं सादरीकरण होणार आहे.
अरे कसला दुश्मन आणि कसला काम चालू करताय रे?
अरे आम्ही काही कुठलं शेत पेटवायला नाही चाललो बघ, आम्ही चाललोय समानतेचं रान पेटवायला. आणि दुश्मन म्हणजे ही आत्ताची परिस्थिती. आमच्या साने गुरुजींनी समानतेचा धर्म सांगितला, पण हा माणूस आत्ताचा जीव हा सध्या माणुसकी विसरत चाललाय.
परिस्थिती?
आणि म्हणूनच तुमच्या आमच्या मनात साने गुरुजी नावाची ज्योत पेटत ठेवण्यासाठी आम्ही सविनय सादर करत आहोत पथनाट्य जगाला जगाला जगाला.
अरे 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 लेका, मला तर फक्त एकच साने गुरुजी माहिती, ते म्हणजे एक टोपीवाला बाबा आणि त्याची कविता होती आम्हाला पाचवीत, खरा तो एकच धर्म. ते सोडून मला दुसरं साने गुरुजी तर माहितच नाही.
मंडळी, आपलं कसं झालंय माहिती का? आपण महापुरुषांना डोक्यावर नाचवतो पण त्यांना डोक्यात घेत नाही. आणि आमच्या पेंद्याचं पण तसंच आहे. पेंद्या, तुला साने गुरुजी माहित नाही ना?
आणि मला तेवढंच माहिती आहे टोपीवाला.
अरे टोपीवाला असं नको म्हणू का, टोपीवाला साने गुरुजी माहिती. अरे साने गुरुजींचं समाजाला काय योगदान आहे तुला अजून कळना.
तुला माहिती आहे?
मला माहिती की.
सांग मग मला.
आता तुला सांगत नाही तर तुला दाखवतो साने गुरुजी कोण होते. त्यांच्या गावाला चलतो का?
येणार ना?
येणार ना? मग चल मग त्यांच्या गावाला निघूया.
चल. लका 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 सोन्या, काही गाव आहे काय बाया जात्यावर जात्या ती पण गोव्या म्हणत. अरे लहान लेकरं बघ कसे खेळतात. त्यांचं बालपण बघून मला माझ्या बालपणाची आठवण झाली. मला सांग, या अख्खं एवढं गाव मला हिंडवलं, साने गुरुजींचं घर दाखवलं नाही.
वय साने गुरुजींचं घर?
हा?
अरे साने गुरुजींचं घर पण जाऊया, पण तुम्हाला सांगतो, आमच्या साने गुरुजींना लहानपणी गावातली लोक आणि त्यांच्या आई प्रेमाने श्याम म्हणत होते. आणि साने गुरुजींचं घर बघायचं वय तुला?
हा मग चल.
मग चल की धावतो, चल.
श्याम, ए श्याम, झाली का तुझी आंघोळ?
हो गाई,
जा बरं मग पूजेसाठी फुलं घेऊन ये.
आणतो, पण जरा इकडे येते का?
काय झालं श्याम?
अगं आई, मी आंघोळ केली ना, तर माझे पाय ओले आहेत. जर मी बाहेर मातीमध्ये पाय ठेवला तर माझ्या पायाला घाण नाही का लागणार?
मग काय बरं करायचं आता?
असं करतीस का तू इथे तुझा पदर पसर, म्हणजे मी त्याच्यावर पाय टाकेन, म्हणजे माझ्या पायाला घाणच नाही लागणार.
बरं थांब टाकते. हे बघ श्याम, जसं तू तुझ्या पायाला घाण लागू नये म्हणून जपतोयस तसंच तुझ्या मनालाही जप. तुझ्या मनालाही घाण लागता कामा नये.
आई, पण मनाला घाण लागणे काय हे तू सांगितलंच नाही.
अरे श्याम, तुझ्या वागण्यानं बोलण्यानं कोणी दुखावलं नाही पाहिजे. जसं तुला वाटतं तुझे पाय स्वच्छ असावे, तुझे कपडे स्वच्छ असावे, तसंच तुझं मनही स्वच्छ ठेव.
होय.
वा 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 स्वामी, संस्कार दिले तर त्यांच्या आईने त्यांना.
वय, आमच्या साने गुरुजींना घडवण्यामागे त्यांचा आईचा हात होता. आपला विचार करण्या अगोदर आपण लोकांचा विचार करावा हे त्यांच्या आईने त्यांना शिकवलं. लोकांबद्दल कधी आपल्या मनात कोणाबद्दल वाईट नाही यायला पाहिजे हे त्यांच्या आईने त्यांना शिकवलं. वय
मला सांग, मनाला घाण लागू नये म्हणजे नेमकं काय?
वय, मनाला घाण लागू नये नेमकं काय, तर आता पुढं बघूया.
हा दाखव चल.
अरे श्याम, काय करतोस? चल, बाकी काय चाललंय? बर ठीक आहे, चल लवकर, आपल्याला जायचं, जरा उशीर झालाय. अरे अरे काय झालं? असं का बसलास आणि रडताय का म्हणून? हा, अरे रडण्यासारखं काय झालं सांगशील तर?
अरे अरे बघ ना, बघ ना मित्रा, माझ्यामुळे या मुंगीचा जीव गेला रे.
मुंगीचा जीव? अरे त्यात काय एवढं? किड्या मुंग्याचं जीवन ते. आज तुझ्या पायाखाली, उद्या दुसऱ्या कोणाच्या, त्याचा काय एवढा विचार करायचा आहे?
नाही रे मित्रा, असं नसतं. माझ्या आईने मला लहानपणापासून शिकवलंय, आपल्यामुळे कुणाला त्रास झाला नाही पाहिजे, आपल्यामुळे कुणाला हानी नाही झाली पाहिजे. इथे प्रत्येक जीवाला जगण्याचा समान अधिकार आहे.
बघितलं मंडळी, आमच्या साने गुरुजींच्या पायाखाली मुंगी चिरडली गेली तर त्यांचं मन भरून आलं. पण आजच्या आपल्या समाजात जाती धर्माच्या दंगलीत आपण माणसंच माणसांना मारत चाललोय की हे कुठंतरी आपल्याला थांबायला पाहिजे.
आणि या जातीपातीच्या दंगलीमध्ये ना हिंदू मारला जातोय ना मुसलमान मारला जातोय, मारला जातोय तो तुमच्या आमच्यासारखा हाडामासाचा माणूस. आणि म्हणूनच
मारला माझा माणूस मारला, माणूस मारला, माझा माणूस मारला, नाही हिंदू मारला, नाही मुस्लिम मारला, माणूस मारला, नाही मुस्लिम मारला, माणूस मारला, माझा माणूस मारला.
ए कमाल, पटपटावर खूप कामं पडलीत अजून.
ए माय, थोडं खायला दे ना, लय भूक लागली बघ. पोरीला पण लय भूक लागली, थोडं खायला दे ना.
कुठून आलास बाबा? जा पुढच्या घरी जा.
असं नको बोलू माय, पोरीच्या तोंडाकडे बघ, भूक लागली माय.
अरे बाबा जा पुढच्या घरी जा जा.
काकू असं का करताय?
अरे शांत बस, ते खालच्या जातीची लोक, तुला नाही समजणार, हो बाजूला.
काय खालच्या जातीचे आणि काय वरच्या जातीचे? जर इथे तहान सगळ्यांना लागते, जर इथे भूक सगळ्यांना लागते, जर इथं श्वास सगळ्यांना घ्यायचा आहे, तर मग हा भेदभाव कशासाठी?
मंडळी, साने गुरुजींना धर्मभेद, लिंगभेद, जातीभेद आणि उच्च नीच कधी करताच आलं नाही. त्यांनी माणसा माणसांमध्ये कधी भेद केले नाही. म्हणूनच साने गुरुजी पुढे जाऊन सेनानी साने गुरुजी झाले.
जाओ साले सीमा पार, नहीं खुलेगा विठ्ठल द्वार. जाओ साले सीमा पार, नहीं खुलेगा विठ्ठल द्वार. जाओ साले सीमा पार, नहीं खुलेगा विठ्ठल द्वार.
माझ्या प्रिय मित्रांनो, सप्रेम जय भारत. माझ्या मागे हा पंढरीचा पांडुरंग उभा आहे. याने माणसा माणसांमध्ये भेदभाव केला नाही तर आपण कोण आहोत? याने हत्तीमध्ये आणि उंदरामध्ये भेदभाव केला नाही, याने गुलाबामध्ये आणि चाफ्यामध्ये भेदभाव केला नाही, तर आपण कोण आहोत? एकीकडे सवर्ण आहे म्हणून त्याला मंदिरात प्रवेश, तर दुसरीकडे दलित आहे म्हणून त्याला पायरीशीही स्थान नाही. नाही, आता हे कुठेतरी थांबले पाहिजे. आणि जोपर्यंत माझ्या दीनदलितांना मंदिरात प्रवेश मिळत नाही, जोपर्यंत या पांडुरंगाचे दार माझ्या दीनदलितांसाठी उघडे होत नाही, तोपर्यंत मी माझा उपोषण सोडणार नाही.
गुरुजी, दलितांना जोपर्यंत मंदिरात प्रवेश मिळत नाही तोपर्यंत आमचा तुमच्या उपोषणाला पाठिंबा आहे. दलितांना मंदिरात प्रवेश मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. दलितांना मंदिरात प्रवेश मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मित्रांनो, या जातीवादामुळे साने गुरुजी पेटून उठले आणि तेच साने गुरुजी पुढे जाऊन क्रांतिकारी साने गुरुजी बनले, तेच साने गुरुजी पुढे जाऊन विद्रोही साने गुरुजी बनले आणि तेच साने गुरुजी पुढे जाऊन विचारवंत साने गुरुजी बनले.
आणि अशा साने गुरुजींची आज आपल्या समाजाला गरज आहे, कारण
पद, मान, पैसा यात अडकलेला आजचा हा माणूस माणसातली माणुसकी मात्र विसरत चाललाय.
तरीही आज आपल्या भारत देशामध्ये धर्म, जाती, लिंग याच्यामध्ये दंगली होतातच की.
आजही आंतरजातीय विवाह केल्यास भर चौकात जोडप्यांना जाळलं जातं की.
खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे, या ओळींमधून साने गुरुजींनी मानवतेचा संदेश दिला समाजाला. पण तरीही या समाज जात, धर्म, वंश, वर्ण यातच अडकलाय ना.
भारतातील हा तरुण सोशल मीडियाच्या आहारी जाऊन अतिशय भरकटला गेलाय. त्याला विवेकी रस्त्यावरती आणणं गरजेचं आहे.
अरे, ज्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, चांगलं शिक्षण दिलं, त्याच आई वडिलांना म्हातारपणी वृद्धाश्रमात आपण टाकतोच आहे की.
साने गुरुजींची 125वी जयंती. भारत स्वातंत्र्य होऊन 78 वर्ष पूर्ण झाली. माणसानं खूप प्रगती केली. तेला तुपाचे दिवे गेले आणि ट्यूबलाईट्स आल्या. पण कालही आपल्या डोक्यात तो प्रकाश नव्हता आणि आजही तो अंधार तसाच आहे. तो अंधार म्हणजे असमानतेचा, तो अंधार म्हणजे जाती धर्माचा. तोच अंधार मिटवण्याचा आणि या कपड्याच्या आतल्या माणसाला बदलण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न.
मंडळी, आजच्या या विज्ञानाच्या युगात आपण टीव्हीमध्ये धर्म बघतोय, मोबाईलमध्ये धर्म बघतोय, पण तो आपला खरा धर्म नाही. तो धर्म माणसाला माणसापासून तोडणारा धर्म. पण आमचे साने गुरुजी जो धर्म शिकवतात तो माणसाला माणसाशी जोडणारा धर्म. आणि म्हणूनच आपल्या समाजाला जर खऱ्या दिशेत घेऊन जायचं असेल तर आपल्याला एकच पर्याय आहे, तो म्हणजेच आपले साने गुरुजी. धन्यवाद. धन्यवाद.